विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राज्यात गेल्या वर्षभरात झालेल्या विविध हिंसाचाराच्या घटनांची उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्तींची समिती नेमून चौकशी करावी अशी मागणी करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चहापानावर बहिष्कार टाकला. सामान्य जनतेवर होत असलेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर चहापानावर बहिष्काराचा निर्णय घेण्यात आला असून विरोधी पक्षांचा हा निर्णय राज्यातल्या सर्व सामान्य जनतेच्या आक्रोशाचं प्रतीक असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हटलं आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. विदर्भात होणाऱ्या या अधिवेशनाचा कालावधी कमी असून विदर्भाला त्यामुळे न्याय मिळणार नाही असं सांगून अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची मागणी नाना पटोले आणि वडेट्टीवार यांनी केली.
पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा व्हावी, सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता व्हावी, यासाठी हे अधिवेशन आम्हाला अपेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रण सुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं. आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. या संदर्भात चर्चा होत असताना या राज्यातील सामान्य माणूस, शेतकरी, शेतमजूर यांच्या हक्काचं संरक्षण करण्याची सरकारची भूमिका या अधिवेशनाच्या अल्पावधीमध्ये दिसून येत नाही आणि म्हणूनच आम्ही चहा पाण्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे.
विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदाबाबत महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत. परंपरा लक्षात घेऊन अध्यक्षांनी आघाडीच्या नेत्याला विरोधी पक्षनेतेपद द्यावं असं जितेंद्र आव्हाड आणि अंबादास दानवे यांनी यावेळी सांगितलं.